अयो लय जोरात लागतंय लका, डेंजर. हा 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 कसलं टपाटप टपाटप लागतंय, टिपकं लय मोठं आहेत. बाबा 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 ए लय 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 लागतंय लका.
निळ्या कागदाखाली बघ.
काय गावात चावतं का काय मला? फरशी बनली फुल ग्रॅनाइटची पीस. इकडं आमची आजी कलिंगड खाती, मी बी कलिंगड खातोय, आईने कलिंगड कापलंय. तर मित्रांनो, बारामतीत मी कशासाठी आलोय तुम्हाला मगाशी म्हणलं, मी सांगतो नंतर ना ते काम झालं. तर मी बारामतीत आलोय, बारा द बारामती सहकारी बँक. मित्रांनो, आंबे लईच महाग आहे, आठशे रुपये डझन, नऊशे रुपये डझन. मित्रांनो, तर आंबे घेतोय. गुड मॉर्निंग मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता मी घरी आहे आणि इथं आमची आजी, आजीने पदर घेतलाय, तर आजी काय ते बोलायला तयार आहे. काय म्हणशील आजी? गुड मॉर्निंग म्हण, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
Good good morning, good morning.
Good morning, good morning. काय नाराज काय एवढी एवढी का ला लाजती का तू?
कोणाला?
म्हणजे काय एवढी शांत का बसली? ही बघा जिगल्या, जिगल्याला यायचंय का कॅमेरा? चाटू नको फक्त.
ए
आणि म्हणजे कुठे गेली मांजर?
गेली घरात.
काय म्हणते, काय म्हणशील? जिगल्या कसा लाडा देतोय? होय होय होय, जिगल्या बघा, मी कॅमेरा पकडलाय, वर काढतोय माकडा.
अय्यो,
थांबा, आता जिगल्याची मजा दाखवतो तुम्हाला जरा. जिगले की स्टंट बाजी. एक मिनिट.
काय ते काय
ये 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 थांब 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 थांब, खिशात लय वजन आहे माझ्या.
तुम्ही परवडलं गेलं का काय?
दोन मिनिटं, दोन मिनिटं थांब. ए, ए, ए,
निळ्या कागदाखाली बघ.
काय गावात चावतं का काय मला? चावतो का काय माकडा? ये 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 you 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 जिगल्यानं चावलं असतं मला आता.
नाही. वर खडत.
आता जि जिगल्याचा जिगल्याला ट्रेनर आलाय जिगल्याचा. ये एक्सटंट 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 बाय एक्सटंट.
चल बाबा, वाडे कामाला बाडे. You are gone.
मित्रांनो, तर आता निघालोय सुप्याला. आईने डबा बिबा केलाय. काय म्हणशील आई? सर गप. काय आईची चपाती बघ कसली फुगते.
थांब जरा ते.
तिला दुसऱ्याचं ऐकायला लय आवडतंय.
ती आलंय काही नाही याच्यावर.
मित्रांनो, तर निघालोय, पण आई लय तापली म्हणे मला कॅमेराच फेकून देईल म्हणले, कॅमेरा फेकून देईल परत.
ए बया.
मित्रांनो, तर सुप्यात पोहोचलोय आता. अं, तर आबांना डबा दिला आणि तिथनं चावी होती त्यांच्याकडून ह्या दुकानाची, तर चावी घेऊन आलोय. आता दुकान उघडतो आणि चला बघूया काय करतो. आज दुपारनं मी बारामतीला जाणार आहे, माझं एक काम आहे त्यासाठी, अं, दोन वाजल्यानंतर ना. तर चला पहिलं तुम्हाला आज ब खूप दिवसानंतर इथला टाइम लॅप्समध्ये दुकान उघडतानाचा व्हिडिओ दाखवतो. चलो मित्रांनो, तर दुपारच्या एक वाजत आल्यात आणि मी चाललोय आता घरी. कारण काय झालंय, घरी टाईल्स मागवल्या होत्या ते आल्यात आणि उतरवायला कोण नाही येत माणसं. तर गायच्या घरीत उतरवायचं चाललंय. जवळपास साठ सत्तर बॉक्स आहेत आणि काही ग्रॅनाईटचे पीस आहेत. तर चला जाऊया. तर भावाचा फोन आलता, जाऊ म्हणलं, चला जाऊया. आता तिथनं तसंच भावाला पाठवलं दुकानावर आणि मी बारामतीला जायचा विचार आहे माझा. चलो चलते. हे मित्रांनो, तर हेल्मेट वगैरे घातलंय आता आणि चावी इथं दुकानात दिली. तर समजा गिरायक आलं तर आबा तिकडे जाऊन गिरायकाला मटेरियल देऊ शकतात अशा हिशोबाने. तर चला, ऊन येलंय, चलो घरी जाऊन कलिंगड खातो. मित्रांनो, तर घरी आलोय आता. अं, तर घरी आल्यावर हे फरशीसाठी डस्ट आणि हे मिक्स आलेलं आहे, हे खाली करून घेऊया. काय म्हणत होता, कोण कधी येणार आहे? पप्पा येणार आहे. तर निम्म क्रश सँड आहे आणि निम्मी सहा एम एमची ही आहे फरशी खाली टाकण्यासाठी. मित्रांनो, तर आता यशनी कॅमेरात लपून ठेवला होता, म्हणला हुडकून दाखव. आम्ही हुडाकला कॅमेरा आता.
गेलता शिव गाडी
आणि हे पण हे ओळखीचेच आहे आमच्या आजी. आजीला तुम्हाला सांगितलं ना, फक्त माणूस भेटाय पाहिजे. आजी कुठनं ना कुठनं ओळख काढून मोकळी होती.
चक्र. अरे त्याची आईने नानी सडक केली या.
हा, इथनं आमच्या गावापासून जवळपास पाच ते सहा किलोमीटर गावात मधले हे आहेत.
त्यांना काय नेट
हम्म, तर आजीने ओळख काढली तिथली बी आणि लगेच गप्पा आणायला लागली.
सडक उडवून येऊन
आमच्या आजीला ओळख नाही ना लागत, कुणी लांबचा आणून सोडला तरी लगेच बोलायला लागेल.
काय का पुरं पण तो.
मित्रांनो, तर क्रस्यांची गाडी गेली नाही तरच टाईलची पण गाडी आली.
आणि हे काढ रे बा, खाट काढ का खाट.
हा तू नको आगाऊपणा करू, काढायला लागल्यावर काढताय माणूस बरोबर. आमची आजी आगाऊ.
पहिले
हम्म
ये बाबा,
चला तर क्रस्यांची गाडी इथंच आहे आणि फरशीची पण आली आता.
हे बाबा.
फरशी मित्रांनो, तर फरशी फरशी भरली फुल. ग्रॅनाइटची पीस, ग्रॅनाइटची पीस इकडे आहेत. हा दगड लावू का? तर गाडीतले मटेरियल खाली करायचे तर कपडे चेंज करतो. चलो चेंज केला आता. ओके भया, नाही तर काय करू मित्रांनो, तर पाहू शकता आशिष भैया हे पॉवरफुल मॅन, एका एकटाच उचालतोय. तर आता टाइम लॅप्स मध्ये दाखव दा, लावतो मोबाईल आणि किती वेळ लागतोय खाली करायला दाखवतो तुम्हाला. ही हा मित्रांनो, तर फायनली गाडी खाली झाली. आता किती रेकॉर्ड झालं काय माहिती, इथं बंदच पडलेलं दिसलं मला. बट गाडी मोकळी झाली, फार घामाघूम झालं. एवढं सगळं मटेरियल होतं हे सिमेंट विमेंट. हा लय हाल बेहाल झाले. ते जास्त मेहनत तर आशिष भैयालाच होती, खाली होतं त्याला लय मेहनत होती. हां चला, हे बघा आमची आजी
बोल बच्चन आहे का नाही?
बोल बच्चन, ती स्वतः सांगते.
लय वय झालंय तिला, कवा नेतो म्हणा जा. हरे सारखी आजी नाही
अजून एक मित्रांनो, तर आशिष भैयाचे कपडे लय खराब झाले होते, ते उघडा होऊनच बसलाय. आजी काय म्हणशील त्याला दोन शब्द त्याच्याबद्दल?
काय म्हणते, काय करून धरून उपकार तुम्हाला.
कसलं काय केलं आता, तुझा हात बी नाही लावलं काय नाही, इथनं उलटी त्या ड्रायव्हर बरोबर गप्पा हाणत बसली जवळपास पाऊन तास तुला करमणूक.
हे पर भाऊ कळकुंडेवानी तुला कशी करतील म्हणतो, लय राती ज्ञान शिकवतो आणि खातो शियान तू.
ड्रायव्हरने जर हात लावला असता. कोण?
मला म्हणतो जिथं बोलून तिथं इसरायचं, इथं बोललो तिथं इसरायचं, तिथं बोललो तिथं, आणि तो काय इसरत नाही.
अरे तुला काय म्हणलं मी जिथं हा मी काय विचारलं? मी काय म्हणलं तुला ऐक, मी म्हणलं इकडं इकडं मी म्हणलं जिथं हाय त्याच्यावर गोड बोलायचं.
अशी अशी भांडणं आजी आमची रोज कळती, कोणा ना कोणा ते उचकून दे.
हात मग कसा कडू करायला लागतो.
तू कडू म्हणजे तुझी ना सांगाय नको का तुझे ऍक्टिंग नाटक करून. अहो लगेच तोंड मुरडायचं. कोण काय बोललं की "उम, उम."
येडी. तुझ्या पोर तुझ्या पोरावाने तर
ए, आजी आमची लय डेंजर कलेश करते. मित्रांनो, तर लय घाण झाली ती, पाय बी धुतल्यात आता. घरात गेलं तरी पाय उमटायचे.
अरे
आमची आजी नाही नाही म्हणून म्हणली नको नको सरबत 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 नको. मग अं, तिला
ती बी मित्र बी म्हणत्यान म्हातारं कोतारे पिले ती बरं झालं असं म्हणते.
हा, मग पिलं की मग पहिले पहिले ह्याच्यातच घ्यायचं. काय झालं, पहिल्यांदा दिला तर नको नको मी नाही पित, मला नाही आवडत. आणि नंतर ना मी घेऊन पिलो तर बारीक तोंड केलं अं, म्हातारीने. मग म्हातारीला परत चा- सरबत आणून दिला मी. मित्रांनो, तर दुपारचं अं, जेवण आज घरीच करतोय. डबा आणलेला तसंच माघारी आणलाय, घरीच जेवतोय. इकडं आमची आजी कलिंगड खाते, मी बी कलिंगड खातोय. आईने कलिंगड कापलंय, मला नको दाखवू. हम्म काय का आजी, कशी लागते? गोड आहे का नाही का नुसतं दिसायला च- ही आहे?
लय बा नाही भारी.
चांगलं लाल जळत निघालंय कलिंगड.
मित्र काय पैसे देतात होय
हा.
कलांगडाचं? कलांगडाचं पैसे देते मित्र.
काय म्हणते आजी? हम्म, जी पाहतात ती काय मित्र कलिंगडाचे पैसे देतात काय?
<laughs> या बाया काय बी म्हणतो बाया सकाळ.
हं. हम्म. चला जेवतो.
हम्म?
कलिंगड मस्त आहे.
हम्म.
मित्रांनो, तर निघालोय आता बारामतीला. आमच्या आजीची मजा बघा, दाखवतो तुम्हाला. आजी यायचं का?
मातीवानी दिसते
अरे यायचं का तुला?
का? बॅग घेऊन असेल का?
काय करायचंय? मी बारामतीत चाललोय, यायचं का?
नाही बाबा, मला कळतं.
चल की तुला आत्याकडे सोडतो, आत्याकडे सोडतो.
हा नको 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 मला आत्याचं नको नको.
नकोय, मला वाटलं आत्याचं नाव घेतलं येशील.
यायचं का ते?
हा, पाणी झाडाला सोडलं होतं मगाशी, कॉक बंद नाही केला तर टाकी संपून जायची. ड्रिपनी जातं इथनं पाणी, त्या टाकीत कनेक्शन आहे इकडं. ओके मित्रांनो, तो उंडवडीच्या पुढं आला ना एकदम सुंदर असा रोड लागतो, पालखी महामार्ग. बघा किती प्रचंड असा मोठा रोड आहे, दोन्ही साईडला एवढाच आहे. मित्रांनो, तो आता बिग बिग वन चौकात आलेलो आहे. तर तुम्ही पाहू शकता बारामतीचा बिग वन चौक आहे. तर इथनं जायचं आपल्याला, माझं काम आहे एक ठिकाणी, तिथं जायचंय. तर काम झाल्यावर सांगतो, नाही तर नाही झालं तरी नंतर सांगतो, अगोदर सांगणार नाही. हे बघा बारामतीची नगर परिषद कसली जबराट बिल्डिंग आहे. पुढं तुम्हाला दाखवतो बारामती एकदम मस्त आहे. हे पहा माझी बारामती, ही तुम्ही लय फोटोत पाहिले असेल, नटरंग म्हणून बिल्डिंग आहे.
कलाशाळा असं काय ते नाव आहे या बिल्डिंगचं. पाहू शकता, अतिशय सुंदर आहे. कला दालन, कला मंदिर आहे, नट नटराज मंदिर आहे, नटराज मंदिर आहे. ते एक नंबर आहे भाऊ हे. आणि अजून पुढे गेल्यावर पंचायत समिती दाखवतो कशी बारामतीची. आणि ही या साईडला गार्डन आहे, पुनावाला गार्डन नाव आहे. तर भरपूर लोक बसतात रिलॅक्स येऊन. तर चला मित्रांनो, तर ही पाहता ही बारामतीची पंचायत समिती आहे. दिसते का तुम्हाला? ही एकदम अशी गोलाकार बिल्डिंग बनवलेली आहे. तर ही बारामतीची पंचायत समिती पाहू शकताय, कसली जबराट बनवली. चार मंजिली इमारत आहे, एक नंबर गोलाकार एक. तुम्ही जगा मित्रांनो, तर पोचलोय आपल्या लोकेशनला. तर चला जाऊया, बघूया आहेत का आपल्याला. चला नंतर दाखवतो. मित्रांनो, तर कटिंग करायला आलोय आता. केस लय वाढली होती, तर बघूया आता कटिंग केल्यानंतर कसं दिसतंय. चला, बारामतीत काम होतं ती काही झालं नाही, सहा वाजेपर्यंत थांबाय सांगितलंय, तोपर्यंत कटिंग करतं. मित्रांनो, तर झाली कटिंग, कसं दिसतंय? चांगलं दिसतंय का? कुठे गेला तो दादा? गेला आत, ज्याने केली तो लाजतोय जरा. चला जातोय आता. तर मित्रांनो, बारामतीत मी कशासाठी आलोय तुम्हाला मगाशी म्हणलं मी सांगतो नंतर ना, ते काम झालं. तर मी बारामतीत आलोय. बारा द बारामती सहकारी बँक ची मेन शाखा आहे जळूची रोडला, म्हणजे भिगवण रोडलाच आहे. तर तिथं आलोय कारण जे हिरोचं इथं डीलरशिप आहे त्याचे ओनर इथं राहतात, इथं ऑफिस आहे त्यांचं, म्हणजे सचिन सातव सरांचं. त्यांना भेटायला आलोय, पण ते काय फोन उचला नाही. तर म्हणजे सहा नंतर येतात म्हणतात, पण ते अजून आले पण नाही आहेत. त्या दिवशी बरोबर आलतो मी, पण त्यांची लई मीटिंग चालू होते माय मार्च एंडमुळं, त्यामुळं काही भेटणं झालं नाही. मला थांबायला टाईम नव्हता, सात आठ वाजणार होते अंधाराचा, मी पंचवीस किलोमीटर इकडं आलेलो आहे, त्यामुळं त्या दिवशी तर नाही थांबलो. त्या दिवशी माझ्याबरोबर एक चुलत भाऊ होता, त्याला लई गडबड झाली होती, त्यामुळं थांबलो नाही. तर आता येतात का नाही तेच माहीत नाही. फोन उचलला असता येतो म्हणले असते तर मी थांबलो असतो, आता फोन बी नाही उचलला. पण एकदम जबराट अशी बिल्डिंग बांधली, चार मजली, एकदम टकाटक. बारामतीत सगळंच भारी आहे. चला मित्रांनो, तर आंबे घेतोय, चांगले भाऊ दे भाई. तुम तुम्हारा वीडियो निकाल रहा है, देखो मैं रि, रि, ये वीडियो में बताऊंगा कैसा था आम,
हाँ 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 देखेंगे, बोलो सर.
लोग देखेंगे तुमको.
मित्रांनो, तर आंबा घेतल्यात आता अर्धा डझन दोनशे सत्तर रुपयाचे. माग आहे का काय कमेंट करून सांगा तुम्ही. पावसाचं वातावरण झालंय, पाऊस येतोय का काय काय माहिती आता. पाऊस आला तर बेकार हाल होणार आहे माझं. पहिलं तर कुठल्या दुकानदारापासून एखादी कॅरी बॅग, मोबाईल आणि पाकिट ठेवायला गेलं पाहिजे. चलो तर मी बारामतीतच आहे, तर इतका डेंजर वारा सुटलंय आणि पाऊस यायला चालू झालाय आता, टिपकं पडायला लागल्यात. तर पहिलं काय करतो, एक कॅरी बॅग घेतो आणि मोबाईल आणि पाकिट आत टाकतो. कॅमेरा काय वॉटरप्रूफ आहे, कॅमेऱ्याला काय अडचण नाही आहे पावसात भिजला तरी. पहिलं मोबाईल आणि हे आत टाकतो. या ट्रकला पहिलं हे केला पाहिजे. सो सोंड्या मगासपासून त्रास देतोय लई. झाडं बिडं कसले हालतात डेंजर. हा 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 पाऊस पण यायला लागला, बरं झालं मोबाईलला कॅरी बॅग घेतली. चलो पावसात आईच्या गावात तुफानात सापडतोय परत कालच्या गत. ओके, नारळाची झाडं बघा कशी हालतात आणि टिपका असला जोरात येत ना, रप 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 लागते. हेल्मेट आणलंय तिथं बरं आहे. आईच्या गावात वाढला पाऊस. ए बाबा तिकडं तिकडं पाहून तो वळव. ए कसले हालतात झाडं, ते अशोकाचं झाड बघा कसलं हालतंय. आत्ता शिकतो मी बारामतीत आहे, अजून मला इथनं जवळपास पंचवीस किलोमीटर घरी जायचंय भाऊ. पंचवीस किलोमीटर मी भिजत भिजलच सगळा बहुतेक. राम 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 कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. चलो, आणि त्यात रोडचं काम चालू आहे आता, तुम्ही पाहू शकताय रोडचे काम वगैरे चालू आहे. हा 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 भिजतोय मी शंभर टक्के आज. त्या दिवशी तरी नव्हतो भिजलो, जवळ अंतर होतं. हे पाहू शकताय रोडचे काम आहेत, त्यामुळे स्पीड पण मेंटेन करता येत नाही, घसरायची पण चान्सेस आहेत. चलो, हे बघा हा बा बारामतीचा कॅनल आहे, कॅनलच्या बाजूने निलगिरीची मस्त झाड आहे. आणि हा रोड इतका वाईट झालाय ना, आता काय तुम्हाला नंतर इतका मोठा झालाय ना रोड. रोड फक्त तिथंच होता, कितीतरी लोकांची म्हणजे लोकांची घरं वगैरे जातात रोडमध्ये सगळी. चला, लई जोरात लागायला लागलं, हेल्मेट चालू ए बंद करतो. अयो कसं लागलं मला आता टिपकं. अयो लई जोरात लागतंय का डेंजर. हा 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 कसलं टपाटप टपाटप लागतंय, टिपकं लय मोठं आहेत. बाबा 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 ए लय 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 लागतंय का, तीसच्या स्पीडनी जेवढं लागतंय म्हणल्यावर कसं व्हायचं. अये रामकृष्ण हरी, अरे रामकृष्ण हरी, लय चोपलं बा चोपलं बाबा. घरी पोचतोपर्यंत लाल व्हायचोय मी. पाऊस आलाय निबार जोरात नाहीये पाऊस, पण टिपकं लय मोठे, गाडीवर तर इतका खाऊन लागतात ना भाऊ.
हे मित्रांनो, तर घरी पोचलोय. इथं पण थोडा पाऊस बुरबुर आल्यागत वाटते, जास्त नाही मोठा आलेला दिसत. बारामतीत जरा टिपकं लय मोठं होतं, पण झालं असेल तिथं. मी पुढं निघून आलो, पण तिथं आभाळ वेगळंच होतं. इथं बघा फरशीसाठी दुपारी डस्ट सिमेंट बिमेंट झाकून ठेवलंय. पाऊस आलता काय? घरी पोचलोय. पाऊस आलता होय?
बारीक बारीक.
बारीक बारीक लय हे धर.
आणलंच होय.
हा
उद्या संध्याकाळी करू बसून.
उद्या संध्याकाळी होईल का तेवढ्याच सहाचं होईल का?
हम्म, आता भाकरी केल्या की होईल की.
चला, लय ते जास्त म्हणलं तुम्हाला आवडतंय का नाही. बरेच जण घेतात की काय झालं त्याला तवा. हा काय लय माग आहे तवा.
लय महाग आहे.
बाकी मटण खाल्ल्या का समजायचं अर्धा किलो. हा का नाही?
हम्म.
हा
बरं बरं चल.
बर. हा काय होतं यश? मित्रांनो, बारामतीला मी काल गेलो होतो, ते काही काम झालं नाही आहे. जे हिरोचं शोरूम आहे त्याचं जे ओनर आहे तेच बारामती सहकारी बँकचं चेअरमन पण आहे. तर त्यामुळे ते सहकारी बँकमध्येच असतात. तर तिथं ते काही नव्हते आले का ते म्हणजे मार्च एंडमुळे लय गडबड होती, त्यामुळे ते काही सुट्टीवर गेलेत काय. तर तिथले जे ऑफिसमधले होते ते पण आपल्याला व्हिडिओ पाहणारेच होते. त्यांनी नंबर दिलाय म्हणले. एक साहेब होते आणि एक हे होतं आपलं स्टाफमधला कॅन्टीनचं पाहणार, तर त्यांनी नंबर दिला आहे त्यांना. तर ते म्हणले ज्या दिवशी असेल त्या दिवशी फोन करतो, त्या दिवशी तुम्ही या, नाहीतर तुम्ही मला फोन करा आहे का काय. त्यांनी वार सांगितला आणि टायमिंग सांगितली, कुठल्या कुठल्या टायमिंगला असू शकतात, त्यावेळेस फोन करा जर आम्हाला लक्षात नाही राहिलं तर. मग त्यांना फोन करतो आणि जातो आणि तिथं एकदा फायनल करू, म्हणजे होतं आहे का नाही ते तर फिक्स होईल. चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.